वास्को the gamma जेव्हा कालिकत बंदरावर 1498मध्ये उतरला तेव्हा झामोरीन हा कालिकतचा राजा होता. या झामोरीनकडून वास्को द गामाने अनेक व्यापारी सवलती मिळवल्या. जेव्हा वास्को the gamma या ठिकाणाहून मायदेशी परतला, म्हणजे पोर्तुगालला निघाला, तेव्हा त्या झामोरीनने पोर्तुगालच्या राजाला एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये असं नमूद केलं, आमच्या राज्यामध्ये दालचिनी, लवंग, सुंठ, काळे मिरी आणि जड जवाहीर यांची समृद्धी आहे, तरी तुम्ही आम्हाला त्या मोबदल्यामध्ये तुमच्याकडून सोने, चांदी, पोळे द्यावेत अशी आमची इच्छा आहे. यावरून आपल्याला असं दिसून येतं किंवा भारतामधून मसाल्याच्या पदार्थाला युरोपमध्ये प्रचंड मागणी होती. त्या वास्को द गामाने भारतातून पोर्तुगाल, पोर्तुगालमधून भारतामध्ये येण्यासाठी जो त्याला खर्च लागायचा त्याच्या 60 पट पैसा त्याने त्या व्यापारामधून मिळवला होता. यावरून आपल्याला असं दिसतं की युरोपियन लोकांना भारतामध्ये व्यापार करण्यासाठी मसाल्याचे पदार्थ अत्यंत महत्त्वाचे होते.